खरं तर ह्यांच्या कवितेला सीमाच नाहीये असं मला वाटतं, कारण इतक्या सुंदर कविता, मला असं वाटतं की त्या कविता जगतात आणि कवितेला त्या जागवतात. त्यांच्यासाठी एक शेर, खरं तर सगळ्यांसाठीच आहे की जीवन आपलं कसं असतं. आदमी ने जिंदगी में बहुत कमाए मानिक और मोती, आदमी ने जिंदगी में बहुत कमाए मानिक और मोती, लेकिन उसको यह नहीं पता कफन को जेब नहीं होती.
वाह, वाह.
कफन को जेब नहीं होती. तर पुढचं निवेदन मी करेल, ज्यांनी आम्हाला 2 दिवस या सत्रामध्ये कवी संमेलनामध्ये हसत खेळत वातावरणामध्ये घालवले असे आमचे विक्रांत लाळे सर हे कविता सादर करतील पुढची. आणि त्याच्यानंतर मी निमंत्रण करेल आमचे आदरणीय सर अशोक नार्वेकर सर यांना.
धन्यवाद. निसर्गाच्या सानिध्यात आलो आहे मी विक्रांत लाळे. तर आपल्यासमोर समुद्र आहे, एवढा छान निसर्ग आहे, सुरूचं झाड आहे. एक कविता त्यानुसार होऊनच जाऊ द्या.
Yes.
कवितेचं शीर्षक आहे प्रेमाचा जागर.
वा वा.
आलेली आहे प्रेम कविता. प्रेमाचा जागर. समोर अथांग सागर, समोर अथांग सागर, अंबरी निळाई चादर. समोर अथांग सागर, अंबरी निळाई चादर, आठवण येता तुझी मनामध्ये फुटे पाझर.
वा वा.
वाळू हातामध्ये घेता, वाळू हातामध्ये घेता कण निसटता सावर, वाळू हातामध्ये घेता कण निसटता सावर, रेघोट्यांना ओढताना मनाला घालतो आवर.
वा वा, क्या बात है.
रुपेरी या किनाऱ्याला चंदेरी लाटांची झालर, रुपेरी या किनाऱ्याला चंदेरी लाटांची झालर, शिंपल्यात मोती बिलगे स्वप्न पूर्ण होईस्तोवर.
Yes, वा वा.
सुरूच्या वनात आता, सुरूच्या वनात आता नकोच फुलू दे गुलमोहर, सुरूच्या वनात आता नकोच फुलू दे मोहर, भेट तुझी नि माझी पुन्हा होत नाही जोवर.
वा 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 वा.
समोर अथांग सागर, अंबरी निळाई चादर, समोर अथांग सागर, अंबरी निळाई चादर, भेटून करूया साजरा आपल्या प्रेमाचा जागर, आपल्या प्रेमाचा जागर.
वा वा वा, क्या.